मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात सध्या महत्त्वाची घडामोड पाहायला मिळते. देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मोठा धक्का देत आता मात्र त्यांच्या सेनेला सरकारतून बाहेर काढण्याचा इशारा दिल्याचं सध्या समजतंय. मुंबईतून सर्वात मोठी घडामोड, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मात्र मुंबईत मोठा जलवा. जाणूया सविस्तर बातम्या काय ते आजच्या 25 घडामोडी. शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसली, लाडक्या बहिणींची फसवणूक केल्याचा शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी केला थेट सरकारवरती आरोप. महाराष्ट्रात लाडक्या बहिणींना फसवल्याचा त्यांनी केला आरोप. कोरटकरचा जामीन रद्द करा, सरकारची हायकोर्टामध्ये धाव. याचिकेवर आज तातडीने सुनावणी. कोरटकरला अटक सरकार का करत नाही? कोणाचा आका हा कोरटकरचा आका आहे, कोण आहे तो नेता, असा प्रश्न विचारला जात आहे. सरकार अनेक योजना गुंडाळणार, एकनाथ शिंदेंना सर्वात मोठा देवेंद्र फडणवीस यांचा धंका. आनंदाचा शिधा, शिवभोजन थाळी, तीर्थदर्शनासाठी निधी तरतूद नाही, अशा प्रकारचा शिंदेच्या सगळ्या योजना बंद करण्याचा निर्णय. महापुरुषांचा अवमान देशद्रोह ठरावा, नागपूरचे मुधाजीराजे भोसले यांची मागणी. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याविषयी अवमानकारक विधान करण्यावरती कारवाई करा, एकमुखी मागणी. औरंगजेबाची कबर हटविण्यात गैर नाही, राष्ट्रवादीचे खासदार निलेश लंके यांचं वक्तव्य. त्यामुळे महाराष्ट्रात आता औरंगजेबाची कबर हटवली जाणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. प्रार्थना स्थळांचे भोंगे आता मर्यादेत, रात्री 10 ते सकाळी 6 पर्यंत भोंगे बंद करण्याचा देवेंद्र फडणवीस यांची सर्वात मोठी घोषणा, अन्यथा कठोर कारवाई करणार देवेंद्र फडणवीस. मंदिरे मशिदीच्या जमिनीवरती काढला पीक विमा, 3 वर्षात 7,000 शेतकऱ्यांच्या आत्महत्या, अंबादास दानवेंचा सरकारवरती थेट आरोप, रेकॉर्डच मांडले समोर. सरकारची आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची झाली बोलती अखेर बंद. सावधान, धूम्रपानामुळे प्रजनन क्षमता घटते, बदलत्या जीवनशैलीमुळे मानले जाते स्टेटस सिम्बॉल. धूम्रपान सोडण्याचे फायदे अनेक, मात्र आज धूम्रपान निषेध दिन. नव्या दारू दुकानांना सोसायटीचे ना हरकत बंधनकारक, ना हरकत प्रमाणपत्र नसेल तर तिथे दारूचे दुकान होणार नाही, अजित पवारांची सर्वात मोठी घोषणा. दारूबंदीचा देशासह महाराष्ट्रात आता पुढील काही दिवसात होणार धुमाकूळ. गृहनिर्माण सोसायट्यांचा होता दारूच्या दुकानाला खूप मोठा विरोध, त्यामुळे अजित पवारांनी घेतला हा आजचा सर्वात मोठा निर्णय.
नोटाबंदीवेळी जप्त केलेल्या जुन्या नोटा जमा करून घ्या, हायकोर्टाचे आरबीआयला निर्देश. हजारो नागरिकांना होणार फायदा, जवळजवळ 15 वर्षानंतर होणार फायदा, परंतु आता कुणाकडे नोटा नाहीत हा मोठा खुलासा. भाजपने खेचला बजेटमधील सर्वाधिक निधी, शिंदे गटाला ठेंगा, तर अजित पवार 2 नंबरला, भाजप 1 नंबरला, शिंदेची शिवसेना आली 3 नंबरला. ज्या कारणामुळे शिवसेना सोडली तेच कारण आता आले समोर. आजचा दिवस काळजीचा, उद्या, परवा आणि तेरवा 3 दिवस महाराष्ट्रात उष्णतेचे 42 अंशांपर्यंत पारा जाण्याची शक्यता. मुंबईसह राज्यभरात उष्णतेची लाट येण्याची शक्यता, काळजी घेण्याचं आवाहन. आरक्षणाची फायनल मुंबईत, मनोज जरांगे पाटील पुन्हा आक्रमक. आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा मुंबईत येणार असल्याची सर्वात मोठी अपडेट. मुंबईतूनच आरक्षण घेऊन जाणार, जरांगे पाटलाचा थेट सरकारला आता पुन्हा इशारा. महाराष्ट्रात दररोज 8 शेतकऱ्यांच्या आत्महत्या. गेल्या 56 महिन्यात दररोज शेतकरी आत्महत्या करत आहेत 8. सरकार काही कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाहीत. एकनाथ शिंदेच्या काळात सर्वाधिक आत्महत्या झाल्याचा शिवसेनेचा आरोप. अमेरिका मंदीच्या उंबरठ्यावरती, जगभरातील शेअर बाजार गडगडला. महाराष्ट्रासह देशभरामध्ये शेअर बाजार गडगडल्यामुळे अनेक लाख लोकांचे लाखोंचे नुकसान. छत्रपती संभाजीराजेंचं संगमेश्वर येथे स्मारक होणार. हरियाणातील पानिपत येथे मराठ्यांच्या शौर्याचे प्रतीक आग्रा येथे शिवस्मारक. अर्थमंत्री अजित पवारांच्या 3 मोठ्या घोषणा. महाराष्ट्रात पुन्हा गर्दी. महायुती सरकारच्या काळात महाराष्ट्र कर्जाच्या खाईत. दरडोई 82,958 रुपयांचे कर्ज महाराष्ट्राला कर्जाच्या खाईत नेणारे एकनाथ शिंदे आहेत, शिवसेनेचा आरोप. भाजपचे हिंदुत्व हेच फेक नेरेटिव्ह असल्याचा उद्धव ठाकरेंचा थेट भाजपवरती हल्लाबोल. भाजप देशभरामध्ये फेक नेरेटिव्ह फेरत असल्याचा उद्धव ठाकरेंचा पुन्हा एकदा पुनरुच्चार. कुंभमेळ्यात स्नान करणे ही अंधश्रद्धा नव्हे तर श्रद्धा, राज ठाकरे यांच्या विधानावरती गिरीश महाजनांचे थेट राज ठाकरे यांना उत्तर. मनसे आता भाजप विरोधात राज्यात आक्रमक. कामचुकार पदाधिकाऱ्यांची हकालपट्टी करणार राज ठाकरे. मी नाही पिणार असले पाणी म्हणत कुंभमेळ्याचं पाणी राज ठाकरेंनी नाकारल्यामुळे देशभरामध्ये राज ठाकरेंच्या वक्तव्याशी सह चर्चा. राज्यात उष्माघाताचे 4 रुग्ण, उष्णतेची लाट असल्याने काळजी घेण्याचं आवाहन. पुढील 3 ते 4 दिवस राज्याच्या विविध भागामध्ये उष्णता 42 ते 45 अंशांपर्यंत जाण्याची वर्तवली आहे शक्यता.
मृत महिलेच्या नावावरती जयकुमार रावल यांनी ढापली 10 एकर जमीन. मंत्र्यांवर भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे खळबळ. मुंबईत जयकुमार रावल यांच्यावरती विरोधकांची डागली सर्वात मोठी तोफ. शैक्षणिक प्रतिज्ञापत्रासाठी लागणारे 500 रुपयांचे मुद्रांक शुल्क अखेर रद्द. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची गेल्या 3 महिन्यापासून ती होती मागणी. अखेर ठाकरेंच्या शिवसेनेने केली मागणी. राज्यातील लाखो विद्यार्थ्यांना होणार फायदा. माणसं जनावरांसारखी मारले जात आहेत, विकास कोणासाठी करताय? भुजबळांचा सरकारला थेट घरचा आहेर. त्यामुळे सरकार नेमकं झोपा काढतंय का, असा देखील केला आहे आरोप. ईडी आणि सीबीआयला घाबरून पळाल्या गद्दारांना छावा सिनेमा दाखवा, उद्धव ठाकरे यांचे जोरदार हल्लाबोल. एकनाथ शिंदेच्या वक्तव्यावरती उद्धव ठाकरेंनी जोरदार हल्लाबोल करत त्यांच्यावरती ही टीका केल्याने सगळीकडे चर्चा होत आहे. तर मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये आता एकनाथ शिंदेच्या महत्वाच्या असणाऱ्या 5 योजना देवेंद्र फडणवीस यांनी बंद केल्या आहेत. एकनाथ शिंदेंनी ह्या योजना फक्त निवडणुकीपुरत्या जाहीर केल्या होत्या, त्याला आता कोणताही निधी मी देऊ शकत नाही असं अजित पवारांनी म्हटलंय. त्यामुळे आगामी काळामध्ये एकनाथ शिंदेसह देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये वाकयुद्ध होण्याची शक्यता आहे आणि सरकार देखील पडण्याची शक्यता अशी वर्तवली जात आहे. त्यामुळे भाजपने आता शिंदे गटाचा करेक्ट कार्यक्रम करण्याचं ठरवलंय अशी चर्चा मुंबईत सुरू आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्या बद्दल काय शंका? एकनाथ शिंदेची शिवसेना सरकारमधून भाजप बाहेर काढेल का? आपल्या प्रतिक्रिया द्या.